नमस्कार, मी श्रीनिवास बुरगुल. गणेश जयंतीनिमित्त श्री एकदंत गणेश मंडळाच्या वतीने अ, विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. गेल्या एकवीस वर्षापासून हा गणेश जयंती उत्सव या नगर शहरामध्ये आम्ही साजरा करत असतो. या गणेश जयंती उत्सवानिमित्त अनेक सामाजिक, धार्मिक तसेच सांस्कृतिक आणि गरजूंना मदत होईल असे उपक्रम साजरा करून हा गणेश जयंती उत्सव साजरा करत असतो. या धार्मिक उत्सवाला अ, सामाजिकतेची जोड देऊन हा उत्सव साजरा करण्याचा खरं तर आमचा प्रयत्न असतो आणि या प्रयत्नामध्ये आमच्या परिसरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण एकत्र येऊन, सर्व महिला असतील, तरुण असतील, लहान बालक असतील, तसेच ज्येष्ठांपर्यंत सर्वजणांनी एकत्र करून हा उत्सव साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न असतो. आणि उत्सवाच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश गेला पाहिजे, यासाठीच हा गणेश जयंती उत्सवाचे गेल्या एकवीस वर्षापासून आम्ही आयोजन करत आहोत. आणि यामध्ये सामुदायिक विवाह सोहळा, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, दंत तपासणी शिबिर, तसेच अ, प पद्मशाली समाजामध्ये प्रसिद्ध असलेले बतकम्मा हा सांस्कृतिक खेळसुद्धा या ठिकाणी महिला मोठ्या उत्साहात खेळत असतात. तसेच या जयंती उत्सवानिमित्ताने दरवर्षी मंडळ अनेक उपक्रम घेऊन साजरा अ, करण्याचा प्रयत्न हा मंडळाचा असतो. आणि या निमित्त, या एकविसाव्या वर्षानिमित्त यावर्षी अ, काहीतरी वेगळं करायचं म्हणून अ, श्री क्षेत्र तिरुमला तिरुपती हा भव्य अ, देखावा या ठिकाणी यावर्षी साजर का सादर करण्यात येणार आहे. मंदिरास पूर्ण तिरुपती तिरुमलाचे रूप या ठिकाणी साकार साकार करण्यात येणार आहे. तरी भाविक भक्तांनी या सर्व कार्यक्रमास उपस्थित राहावे. यावर्षी सव्वीस जानेवारी ते अ, एक फेब्रुवारी या दरम्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. यामध्ये सव्वीस जानेवारी रोजी अ, रक्तदान शिबिर तसेच अ, अ, कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी होणार आहे. तसेच या ठिकाणी सत्तावीस रोजी अ, आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी, मोफत शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेले आहे. तसेच अठ्ठावीस तारखेला अ, शालेय शंभर गरजू विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात येणार आहे. तसेच महिलांसाठी आणि पुरुषांसाठी अंताक्षरी स्पर्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. एकोणतीस तारखेला हनुमान चालीसा ठेवण्यात आलेला आहे आणि तीस तारखेला बालकांच्या एक हक्काचं व्यासपीठ मिळावं यासाठी अ, रंगारंग कार्यक्रम, डान्स, मनोरंजन कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि तसेच महिलांसाठी हळदी कुंकू आणि प पद्मशाली समाजामध्ये प्रसिद्ध असलेले अ, बतकम्मा खेळ या ठिकाणी घेण्या खेळण्यात येणार आहे. तसेच या ठिकाणी एक जानेवारी रोजी अ, मुख्य दिवशी, गणेश जयंतीच्या दिवशी अ, विविध कार्यक्रम, महाप्रसाद भंडारा, मिरवणूक, सामुदायिक विवाह सोहळा तसेच होम हवन असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तरी अ, तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो. आणि गणेश जयंतीच्या अ, संध्याकाळी अ, म- लहान मुलांसाठी बालमेळाव्याचे आयोजन केलेले आहे. या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहावे मी असे एकदंत गणेश मंडळाच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.